बरं, तुम्ही समृद्धी महामार्गावरून प्रवास करतात का? तरी बातमी तुमच्यासाठी आहे, कारण समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांच्या खिशाला कात्री बसणार आहे. 1 एप्रिलपासून समृद्धी महामार्गावरती 19% टोलवाढ लागू करण्यात आली आहे. नागपूर ते इगतपुरी हा 625 किलोमीटरचा मार्ग सुरू झालाय. या मार्गावर प्रवासासाठी 1290 रुपये टोल द्यावा लागेल. पुढील 3 वर्षांसाठी म्हणजे 31 मार्च 2028 पर्यंत हे टोल दर आता लागू राहणार असल्याचं देखील बघायला मिळतंय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर आपण पाहतोय कार सध्याचे दर 1080 रुपये आहे, मात्र नवीन दर 1290 रुपये. मिनी बसचे सध्याचे दर 1745 रुपये, तर नवीन दर 2075 रुपये. बस आणि ट्रकसाठी सध्याचे दर 3655 रुपये आहेत, तर नवीन दर 4355. अवजड वाहनांसाठी सध्याचे दर 5740 रुपये, तर नवीन दर 6830 रुपये. अति अवजड वाहनांसाठी सध्याचे दर 6980 रुपये, तर नवीन दर मात्र 8315 रुपये. एकंदरीत जर आपण बघितलं तर समृद्धी महामार्गावरती प्रवास करायचा असेल तर तुम्हाला आता जास्तीचे टोल भाडे द्यावे लागणार आहे.